महाराष्ट्र चौफेर न्यूज, शैक्षणिक, सामाजिक, राजकीय, आरोग्य, कृषी, प्रत्येक बातमी तुमच्यापर्यंत. महाराष्ट्र चौफेर न्यूज.
केज येथे गटनेते हारूणभाई इनामदार यांच्या इफ्तार पार्टीला सुफी संतांसह राजकीय, सामाजिक व प्रशासकीय अधिकाऱ्यासह केजच्या विद्यमान आमदार व भावी आमदार संगीताताई ठोंबरे यांच्या उपस्थितीत इफ्तार पार्टी मोठ्या उत्साहात संपन्न झाली. केज शहरातील भाजपाचे नेते तथा केज नगरपंचायतचे गट नेते हारूणभाई इनामदार यांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी पवित्र रमजान महिन्यात इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीला विविध जाती धर्मातील नागरिकांनी उपस्थिती लावली होती. केज नगरपंचायतचे भाजपाचे गटनेते हारूणभाई इनामदार यांच्या कुटुंबियांच्या वतीने काल संध्याकाळी सात वाजता जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी इफ्तार पार्टीचे उत्कृष्ट पद्धतीने आयोजन केले होते. आठ दिवसापासून स्वतः हारूणभाई इनामदार सह त्यांचे लहान बंधू नबी इनामदार, सादिक इनामदार, सोहेब इनामदार, आझर इनामदार, नगरसेवक जलाल इनामदार, राजू इनामदार, पप्पू इनामदार प्रत्येक मस्जिदमध्ये जाऊन होणाऱ्या इफ्तार पार्टीला हजर राहण्याची विनंती करत करत होते व या यांच्या विनंतीला मान देऊन हजारोच्या संख्येने नागरिक उपस्थित झाले होते. यामध्ये सामाजिक क्षेत्रातील तसेच राजकीय क्षेत्रातील व प्रशासकीय क्षेत्रातील अधिकारी यांनीही उपस्थिती लावली होती. पवित्र रमजान महिन्यानिमित्त मा हारूणभाई इनामदार व केज विधानसभेच्या आमदार संगीताताई ठोंबरे यांनी सर्वांना दिल्या शुभेच्छा. पाहूया त्याची क्षणचित्र.
रमजानचा पवित्र महिना चालू आहे. या महिन्यामध्ये इफ्तारची पार्टी जिल्हा परिषद माध्यमिक शाळा या ठिकाणी मा हारूणभाई इनामदार यांनी ठेवलेली आहे. ही जी रूढी परंपरा आहे, ही परंपरा किती वर्षापासून चालू आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. अ, सर, आम्हाला हे जे आपला इफ्तार पार्टी आहे ही किती वर्षापासून परंपरा चालू आहे आणि याचं महत्त्व थोडक्यात आम्हाला सांगा.
आज आमच्या परिवारातर्फे जवळपास सात वर्षापासून या रमजान निमित्त आम्ही इफ्तार पार्टी ठेवतो आणि या इफ्तार पार्टीला आमच्या केज शहरातील अठरा पगड जातीच्या तमाम लोकांना या ठिकाणी आमंत्रित केलेला असतो. आणि या रमजानच्या पवित्र महिन्यामध्ये आज सगळे आम्ही अठरा पगड जातीची लोक या निमित्ताने एकत्र येतो आणि या ठिकाणी आम्ही रमजानच्या महिन्यानिमित्त इफ्तार पार्टीचं आयोजन करून सगळ्यांचा यथोचित या ठिकाणी सत्कार करण्यात येतो आणि आम्ही सगळे मिळून एकोप्याची भावना ज्या ठिकाणी व्यक्त करण्यासाठी आज या ठिकाणी इफ्तार पार्टी ठेवतो. कारण रमजानचा महिना हा खूप महत्त्वाचा महिना आहे, कारण या महिन्यामध्ये सर्व या ठिकाणी पुण्य सत्तर पटीमध्ये मिळतो आणि या निमित्ताने सर्व आमच्या रोजदार बांधवांना, तमाम मुस्लिम बांधवांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित करतो आणि सगळ्या लोकांच्या तर्फे या ठिकाणी आम्ही आमच्या परिवारातर्फे आज इफ्तार पार्टीचं आयोजन करतो आणि या इफ्तार पार्टीला सर्व केजवासीय या ठिकाणी हिरिरीने भाग घेतात, आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहतात आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी लोक उपस्थित राहून आमच्या परिवारातर्फे जो इफ्तार पार्टी या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्याला सर्व यातील सहभाग होतात आणि आम्हाला सेवा करण्याची संधी देतात आणि भविष्यामध्ये सुद्धा अशीच सेवा करण्याची संधी सर्व समाजातील आणि केजवासियातील आमच्या तमाम बांधवांनी द्यावी एवढीच या ठिकाणी ईश्वरचरणी आमच्या अल्लाजवळ विन प्रार्थना करतो आणि मोहम्मद मुस्तफा सल्लल्लाहु अलैहि वसल्लमच्या सदके तौफीक में ऐसी इफ्तार पार्टी बार बार अरेंज करने की अल्लाह हमको हिदायत दे, ऐसी बारगाह इलाही में हम दुआ करते हैं.
येथील अधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आले आहेत. या सर्वांचं या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. असंच सर्व धर्म समभाव या ठिकाणी दिसून येतो. या इफ्तार पार्टीसाठी केज विधानसभेच्या लाडक्या आमदार संगीताताई ठोंबरे या ठिकाणी इफ्तारच्या पार्टीसाठी केजच्या भावी आमदार संगीताताई ठोंबरे या ठिकाणी आले आहेत. या सणानिमित्त सर्वांना शुभेच्छा देण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित झाले आहेत.
आज या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या या इफ्तार पार्टीच्या प्रमुख आपल्या सर्वांच्या आदरस्थान आदरणीय हारूणभाईजी इनामदार यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या या इफ्तार पार्टीच्या निमित्ताने मी सर्वप्रथम केज विधानसभा मतदारसंघातील सर्व मुस्लिम बांधवांना या रोजाच्या आणि येणाऱ्या रमजान ईदच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर उन्हाळा इतका कडक आहे आणि मी स्वतः हारूणभाईंना, त्यांच्या कुटुंबियांना जेव्हा भेटायला गेले तेव्हा त्यांना बघितलं आणि सांगितलं की इतका कठीण उन्हाळा असताना सुद्धा आपले पंधरा पंधरा सोळा सोळा काही वेळेला सतरा सतरा तास जे तुम्ही रोजे पकडताय आणि अतिशय चांगल्या पवित्र अशा वातावरणामध्ये हे रोजे पूर्ण करताय. अतिशय कठीण रोजे असतानाही तुम्ही सगळेजण एकत्र येऊन ज्या राष्ट्रीयत्वाच्या भावनेने ते सगळेजण पूर्ण पाडताय, आपल्या असनावर आपल्या अल्लावर असणारा तुमचं जी भावना आहे ती बघून खरं तर मनापासून इतकं कौतुक वाटतं तुमच्या सगळ्यांचं. कारण आम्ही जे उपवास बघतो ते फार वेगळे बघतो, पण तुमचे जे उपवास आहेत ते अतिशय कडक उपवास आहेत आणि ते तुम्ही सगळेजण पूर्णपणे पार पाडता. छोटे छोटे मुलं सुद्धा याच्यामध्ये पूर्णपणे सहभागी होतात. मी सर्व मुस्लिम बांधवांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते, त्यांना खूप खूप शुभेच्छा देते की येणारे रोजे सुद्धा त्यांचे सोपे जावे, त्यांना या रोजाचा कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये आणि येणारा जो रमजान आहे तो त्यांच्यासाठी खूपच सुखदायी, आनंददायी असा ठरावा अशी या ठिकाणी प्रार्थना करते. त्याचबरोबर आमचे हारूणभाई इनामदार जे दरवर्षीच अतिशय चांगल्या प्रकारच्या इफ्तारचं या ठिकाणी आयोजन करतात आणि त्यांचं इफ्तार खाल्लं म्हणजे आमच्यासारख्यांचं तर समाधान होतं. आणि नक्कीच आजच्या इफ्तारमध्ये होणारी जी गर्दी तुम्ही बघताय त्याच्यासारखी गर्दी मात्र कुठल्याच दुसऱ्या इफ्तारला होत नसेल एवढी मात्र मला शंभर टक्के खात्री आहे. जे दान ते करतायत त्या दानाचं होणारं जे पुण्य आहे ते नक्कीच त्यांच्या गाठीशी राहणार आहे. येणाऱ्या काळामध्ये आमचे ईश्वर त्यांचे अल्लाह त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करतील अशी सदिच्छा आजच्या या पवित्र महिन्यामध्ये मी त्यांच्यासाठी व्यक्त करते. हारूणभाईंसह सगळे आमच्या मुस्लिम बांधवांचा असणारा स्नेह आता या रोजाच्या, या इफ्तारच्या आणि येणाऱ्या रमजानच्या सगळ्यांच्या खूप खूप शुभेच्छा. हारूणभाईंना मनापासून त्यांचं कौतुक करते की अतिशय चांगल्या प्रकारच्या इफ्तारचं त्यांनी या ठिकाणी आयोजन केलं, त्यांचे खूप खूप धन्यवाद करते. आणि त्या इफ्तारमध्ये आम्हाला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी सन्मानित केलं, त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
महाराष्ट्र चौफेर न्यूज चॅनल पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.